सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आगामी महापौर आणि नगरसेवक कसा असावा नसावा या विषयावर खुली निबंध स्पर्धा घेण्यात आली.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट डफरीन चौक इथं खुल्या गटाच्या निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत शंभर स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांबरोबरच ज्येष्ठ नागरिकांनीही सोलापूरच्या विकासाच्या जडणघडणीसाठी आपला नगरसेवक आणि महापौर कसा असावा या विषयाला अनुसरून लिखाण केलं. या उपक्रमामुळं स्पर्धकांना एक वेगळा कौतुकास्पद अनुभव आला. शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी सोलापूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार आणि स्मार्ट सिटी योजनेतून आठशे बत्तीस कोटी रुपयांची झालेली निकृष्ट कामं तसंच विस्कळीत पाणी पुरवठा याबाबत लोकांच्या मनातली काय भावना आहे हे जाणून घेण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. याविषयी अधिक माहिती सुधीर खरटमल यांनी दिली.
महापालिकेचा कारभार पारदर्शक असावा आणि लोकांना से सेवा सुविधा देणारी ही संस्था असताना आपल्या सेवा कमी पडतात आणि पैसे आपण जास्त देतो. आणि स्मार्ट सिटीचा जो विचार तुम्ही विचार केला होता आठशे बत्तीस कोटी रुपये फक्त ते एक रंगभवनचं रंगभवन पाहिल्यानंतर आठशे बत्तीस कोटी रुपये तेवढे तिथेच होते का, बाकी कुठं नव्हते, असं त्याचं सापडत नाही. आणि अशा प्रकारासाठी हे सगळं थांबलं पाहिजे म्हणून आम्ही एक विचार असणाऱ्या काही दूरदृष्टी विचार असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि मोठ्या लोकांना खुल्या स्पर्धा ज्येष्ठांना पण बोलवलं होतं आणि भरपूर जवळजवळ पंच्याहत्तर लोकांना आम्ही आम्ही लिमिटेड ही स्पर्धा ठेवलेली आहे. फक्त एक ते पंच्याहत्तर, उद्याचे वक्तृत्व स्पर्धासुद्धा एक ते पंच्याहत्तर राहणार आहे. आणि ह्या दोन्ही स्पर्धेचा निकाल लागल्यानंतर माननीय आमचे अध्यक्ष श शशिकांत शिंदे साहेब हे येऊन त्यांच्या हस्ते आम्ही हा बक्षीस पारितोषिक वितरण करणार आहोत. आणि सोलापूर महानगरपालिकेचा नगरसेवक आणि त्याच्या धारणा ही आता विद्यार्थ्यांनी दिली आहे. मी त्यांच्या सगळ्याचा आभार मानतो आणि आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळाला तर मी सगळ्या सोलापूर शहरवासियांचा आभार मानून सगळ्याचा आभार मानतो.
या निबंध स्पर्धेचं आयोजन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केलं होतं. याप्रसंगी माजी महापौर नलिनी चंदेले, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, खजिनदार सुनील इंगळे, शहर दक्षिण अध्यक्ष नुरुद्दीन मुल्ला, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष निशांत सावळे, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, शहर उपाध्यक्ष विजय भोईटे, शहर सरचिटणीस ज्ञानेश्वर सोनवणे, प्राध्यापक दीपक नारायणकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या स्पर्धेसाठी शंभूदेव गावडे, जगन्नाथ पांढरे, स्नेहा नागणे, प्रदेश सरचिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू आदींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून शिक्षक संघटनेचे अध्यक्ष अश्विन कुमार नागणे, तांबोळे सर, शंभूदेव गावडे, जगन्नाथ पांढरे, स्नेहा व्यवहारे नागणे आदी शिक्षकांनी काम पाहिलं.
खऱ्या अर्थाने ही स्पर्धा महानगरपालिकेच्या मध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आली होती. आपल्याला आठवत असेल की मागील दहा वर्षापासून स्मार्ट सिटीचा फार मोठा गाजावाजा झालेला आहे. तर त्याच्याही अगोदर जवाहरलाल नेहरू नागरी सुविधा योजना या नावाची एक योजना दोन हजार पाच पासून भारतामध्ये कार्यान्वित होती आणि या योजनेमधून बी फार मोठ्या प्रमाणात कामं झाली होती. परंतु तेल अवीव या शहरामध्ये दोन हजार चौदामध्ये स्मार्ट सिटी बनवण्यात आली आणि एक वेगळं वातावरण जगभरामध्ये तयार झालं. तर या पद्धतीने शहरामधील समस्या, नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न खऱ्या अर्थाने मांडण्यासाठी या प्रकारच्या स्पर्धेचं किंवा या प्रकारच्या उपक्रमाचं आयोजन या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज करण्यात आलं. मी माननीय सुधीरजी खरटमल साहेबांचं विशेष आभार व्यक्त करतो.
आपला हा महापौरचा जी संकल्पना असेल, योजना असेल, स्मार्ट सिटी असेल, कशा पद्धतीने असायला पाहिजे अथवा सोलापूर शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे त्या पद्धतीने महत्त्वाचे आहे तो सगळा विषय त्या निबंध स्पर्धेच्या माध्यमातून आपण मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि महापौर हा नक्कीच सोलापूर शहराचा प्रथम नागरिक असतो, त्या दृष्टिकोनातून सर्व निपक्षपात पद्धतीने आगामी काळामध्ये सर्व महानगरपालिकेच्या अधिकारी असतील, आयुक्त यांना सर्वांना संगनमत करून अथवा चांगला म्हणजे त्यांच्याशी व्यवस्थित पद्धतीने आपण हे करून म्हणजे समाचार करून त्यांच्याशी आपण कामकाज करावे.
अतिशय समाजाला आकर्षक आणि आवश्यक गरजेचे असलेले हे निबंधाचे विषय ठेवून आम्हाला सर्वांना एक सामाजिक जागृती म्हणून लिखाणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. सर्व जबाबदार नागरिक जे मतदान करू शकतात त्यांना आम्ही या निबंध स्पर्धेच्या माध्यमातून एक विनंती करू शकतो की अशा प्रकारे आपणही व्यक्त व्हावं, आपल्या समाजामध्ये जी जाणीव जागृती व्हायला पाहिजे, जे गरजेचं आहे ते निबंधाच्या माध्यमातून आणि वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून आपण व्यक्त व्हावं अशी आमची सर्वांची विनंती आहे.
तर आतापर्यंत बऱ्याच निवडणुका झाल्या, आताही होत आहे आणि पुढेही होणार आहे. पण मतदारांना आपला नगरसेवक व भावी महापौर कसा असावा हे मनात असायचं, पण ते व्यक्त करता येत नव्हतं. ही व्यक्त करण्याची संधी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली, त्याबद्दल आम्ही मतदार त्यांचे आभारी आहोत. आणि आम्ही आमच्या निबंधातून जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याला अनुसरून जर या पक्षाने किंवा कोणत्या अन्य राजकीय पक्षाने उमेदवार दिल्यास ते उमेदवार नक्कीच निवडून येतील.